लासलगाव येथे जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रम या ठिकाणी 69वा मुलगा अनाथ आणि 106वी अनाथ मुलगी यांचा शुभविवाह प्रसंगी येण्याची संधी या ठिकाणी मिळाल्या. मी इथे आल्यानंतर लग्नाला भेट दिल्यानंतर एक वेगळं समाधान, कारण शेवटी ज्यांच्या पाठीमागे कोणीतरी असतं त्यांची तर लग्न होतात, परंतु जी अनाथ आहे समाजामध्ये त्यांना सांभाळून मोठं करून त्यांचं लग्न लावणं या सगळ्या गोष्टी गुंजाळ सर असतील किंवा त्यांचे सगळेच ट्रस्टचे मेंबर हे अतिशय आनंदाने करतात. या ठिकाणी गोशाळेला भेट देण्याची संधी मिळाली की जे कत्तलखान्यामध्ये किंवा भाकड जनावरं सोडून दिली जातात त्या जनावरांना सांभाळून त्यांना सांभाळण्याचं काम एक माणुसकी दाखवून सांभाळून त्यांचा सांभाळण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने ही सगळी मंडळी करते. त्यांच्या कार्याला खरंच सलाम केला पाहिजे. असंच कार्य समाजामध्ये सगळ्यांकडून घडो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज आपल्या जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रमामध्ये आज ती सौगा कावेरी आणि चिरंजीव स्वप्नील या दोघांचा विवाह संपन्न पडलेला आहे. आज या ठिकाणी आदरणीय असणारे परमपूज्य वासुदेव नंदगिरी बाबांच्या कृपा आशीर्वादाने या आश्रमामध्ये आज जवळजवळ आज 106व्या मुलीचा विवाह संपन्न झाला आहे आणि त्याचबरोबर 69व्या मुलाचा विवाह आज संपन्न झालेला आहे. आणि हे करत असताना समस्त समाजाने आमच्या मागे कन्यादान रूपी आशीर्वाद रूपी मुलांना आशीर्वाद दिलेले आहे. समस्त समाज आमच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि या विवाहासाठी अपेष्ट गणगोत्र मित्र परिवार आणि या हितचिंतक लोकांनी येऊन या लेकरांना आशीर्वाद दिले म्हणून सर्वांचे मी या अनाथांची माय या नात्याने सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते. जय.